नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर येथील ट्रामा केअर येथे साप आढळला. नेमके प्रशासन करते तरी काय, असा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. सर्वसामान्य जनता या सरकारी दवाखान्याचा वापर आपल्या आरोग्य सेवेसाठी करीत आहेत. त्यांच्यासाठी जीवनदान ठरणारे ट्रामा केअर आहे. तेथेच त्यांचा जीव धोक्यात असेल तर त्यांनी कोणाकडे जावे, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. असाच प्रकार काही दिवसाआधी नांदेड येथील शासकीय रुग्णालय येथे घडला होता. नांदेड येथील रुग्णालयात सर्रास उंदरांचा वावर दिसून आला. आता तर हद्दच झाली. जिंतूर येथील रुग्णालयात सापांचा वावर, मग प्रशासन करते काय, असा प्रश्न जनतेला पडला आहे. असे प्रकार आरोग्य राज्यमंत्री यांच्या मतदारसंघात घडला असल्याने त्यांनी संबंधित विभागाला जाब विचारत त्यांच्यावर कार्यवाही करावी. तरी माननीय आरोग्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी या घटनेला जबाबदार असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना आपल्या स्तरावर निलंबित करावे, अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
अबे किती स्पीड ना आली बरं.
बच्चा
इससे बड़ा था वो.
भाई. मुंडी पकड़ उसकी पहले पहले बाहर.
आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचे न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Jai Hind.